नमस्कार. आता इकडे अभिजीत हा सैरावैरा इकडे तिकडे फिरत असतो. कुठे जावं काय करावं हे त्याला कळत नसतं, कारण पोलीस त्याच्या मागावर असतात आणि जर तो पोलिसांना सापडला तर पोलीस त्याला सोडणार नाही या विचाराने तो वेडापिसा झालेला असतो. काय करावं हे त्याला कळत नसतं. कुठे जावं? आई तर आ-, ज्या ठिकाणी राहत होती तिथे सुद्धा आता आई राहत नाही. आई ती खोली सोडून गेली. आता मी काय करू, कुठे जाऊ? मी आता पौर्णिमालाच भेटायला जातो. म्हणून तो महाजनांच्या बंगल्यावर येतो आणि तो पौर्णिमाला च्या रूममध्ये येऊन तिथे बाहेरून तिला हळूच आवाज येतो, हाका मारत असतो, पौर्णिमा पौर्णिमा. तेव्हा पौर्णिमा रूममध्ये बसलेली असते, ती रडत असते अभिजीतची आठवण काढून आणि तिला अचानक अभिजीतचा आवाज येतो. ती इकडे तिकडे बघते, कुठून आवाज येतोय, तर तिला खिडकीतून आवाज येत असतो. ती खिडकी उघडून बघते तर समोर अभिजीत असतो. ती पौर्णिमा जोरात ओरडते, अभिजीत तुम्ही तुम्ही इथे कसे काय? तेव्हा अभिजीत म्हणतो, हळू बोल, शांत बस, बाहेर ये, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, ठीक आहे. आणि पौर्णिमा ही ताडकन रूममधनं लगेच बाहेर येते आणि अभिजीत सोबत ती बोलत असते. ती म्हणते, अभिजीत तुम्ही जिवंत आहात आणि तुम्ही मेल्याचं नाटक केलं. तेव्हा अभिजीत म्हणतो, हो, कारण मला या आकाशभूमीची वाट लावायची होती, त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करायचं होतं, पण पोलिसांनी आकाशला सोडलं कसं काय हेच मला समजत नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, तुमच्या आईनेच आकाश भाऊजींच्या बाजूने साक्ष दिली आहे. ते ऐकून अभिजीतला धक्का बसतो. अभिजीत म्हणतो, काय? मला वाटलं मी गेल्यानंतर तुम्ही आणि आई बरोबर प्लॅनिंग कराल आणि त्या आकाशभूमीला बरोबर खडी फोडायला पाठवाल, पण तुम्ही सर्व माझा प्लॅनचा विस्फोट करून टाकलात, पूर्ण वाट लावलीत माझ्या प्लॅनची, एवढं पण तुम्हाला कळलं नाही. पण आई असं कसं करू शकते? आईने आकाशच्या बाजूने कशी काय साक्ष दिली? पौर्णिमा म्हणते, मला सुद्धा ते काही समजत नाही. आकाशच्या बाजूने साक्ष देऊन त्यांनी आकाशला सोडवलं आहे आणि त्या आता स्वतः गायब झाल्या आहेत. तेव्हा अभिजीत म्हणतो, हो, मी आईच्या घरी गेलो होतो, पण आई तिथे नाहीये. आईने आता ती रूम सोडून दिली. आई कुठे गेली आहे मला सुद्धा माहीत नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणते, मला देखील माहीत नाही कुठे आहे ते. तेवढ्यात राजाराम काका बाहेरून तिथे आलेले असतात आणि बघतात तर काय, अभिजीत. अभिजीतला समोर बघून राजाराम काकांना मोठा धक्काच बसतो आणि ते जोरात ओरडतात, अभिजीत तू तू इथे आणि जिवंत आहेस तू? अरे म्हणजे तू मरण्याचं नाटक केलंस, लाज नाही वाटली तुला असं करताना? आणि ते अभिजीतच्या सनसनीत कानाखाली मारतात आणि आकाशभूमीला जोरात हाका मारून बाहेर बोलवतात. घरातले सर्वजण बाहेर येतात आणि समोर बघतात तर काय, अभिजीत उभा असतो. आता अभिजीतला समोर जिवंत बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आकाश जाऊन अभिजीतची कॉलर पकडतो आणि म्हणतो, एवढं मोठं नाटक केलंस तू, मरण्याचं नाटक, जीव घेणं नाटक केलंस तू. अरे तुला लाज नाही वाटली असं करताना? बघ, तुझ्या या धक्क्याने आत्या कुठेतरी गायब झाली आहे, कुठे गेली काही माहीत नाही, तिचा काही पत्ता लागत नाहीये. आम्ही किती शोधतोय तिला, पोलीस देखील शोधतायत, पण तिचा काही पत्ता लागत नाहीये. तेव्हा लगेच अभिजीतला भीती वाटते. अभिजीत म्हणतो, कुठे गेली असेल माझी आई? तेव्हा आकाश म्हणतो, हा विचार आधी करायला पाहिजे होता, नाटक करायच्या आधी. का तू असं केलंस? तेव्हा अभिजीत जोरात ओरडतो आणि म्हणतो, मला तुला संपवायचं होतं, तुला या आणि या भूमीला मला तुला संपवायचं होतं. तेव्हा आकाश सणसणीत अभिजीतच्या कानाखाली मारतो. तेव्हा राजाराम काका पुढे येतात आणि म्हणतात, आकाश, पोलिसांना फोन लाव, याला आपण पोलिसांच्या स्वाधीन करूया. तेव्हा लगेच अभिजीत राजाराम काकांच्या पाया पडतो आणि म्हणतो, नको बाबा, खरंच नको, मला पोलिसांकडे नाही जायचंय, मला नाही अटक व्हायचंय, प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. मी हे सगळं या आकाशची वाट लावण्यासाठी केलं होतं, पण आता मला माझी चूक कळली आहे, इथून पुढे मी असं नाही करणार, प्लीज मला माफ करा. तेव्हा राजाराम काका म्हणतात, नाही, माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. आता अभिजीत हा दयेची भीक मागत असतो, पण कोणीही त्याला भीक घालत नसतं. आता पौर्णिमाला देखील धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.